बऱ्या दिवसापासून आतापर्यंत केलं ऐच्छिक हायड्रा फेशियल म्हणून हिला ना ओरिजिनल फेशियल चिखलातलं डुकरातलं आम्ही गुच राहायचं परेशानच राहायचं यांच्या आईचा टन्ना फुकून टाका यांना हायड्रा फेशियल करा कन्नड मध्ये आता ती सुविधा उपलब्ध झाली जी पुणे मुंबई मध्ये अगोदर होत होती किती आहे आहे का पास लग्न कन्नडच्या आमदार संजना जाधव यांना त्यांच्याच पती असलेले माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी शिवीगाळ केली संजना जाधव या माजी मंत्री व माजी खासदार रावसाहेब दानवे यांच्या कन्या आहे आमदार संजना जाधव आणि हर्षवर्धन जाधव यांच्यात दिवसदेखील देखील झालेला आहे हर्षवर्धन जाधव यांनी संजना जाधव यांना शिवीगाळ का केली तर त्याचं झालं असं की कन्नड येथे एका ब्युटी पार्लरमध्ये संजना जाधव गेल्या होत्या त्यावेळी त्यांनी ब्युटी पार्लर खूप छान आहे तिथे खूप चांगल्या चांगल्या ट्रीटमेंट होतात याबद्दल एक व्हिडिओ शेअर केला तो व्हिडिओ बघून हर्षवर्धन जाधव चांगलेच संतापले हिचं फेशियल करायचं आहे तर हिला ओरिजिनल डुकराचं नाल्यातलं फेशियल करायला हवं कन्नडच्या महिला शेतकरी या संकटात आहे त्यांना हे फेशियल परवडेल का हिला परवडत असेल लोकांना सांगतो हिला झोडून काढा असं म्हणत हर्षवर्धन जाधवांनी चांगलेच खडे बोल सुनावले हॅलो आज मी आपल्या कन्नडच्या रिडी सिद्धिटी सलून मध्ये आले होते आणि आज कन्नड मध्ये थोडं छान सलून या ठिकाणी ओपन केलं आणि ओपनिंगला सुद्धा मी आले होते बऱ्याच दिवसापासून ते माहिती होतं की हायड्रा फेशियल करतात आतापर्यंत मी हायड्रा फेशियल मुंबई पुणे अशा ठिकाणी केलं परंतु मला असं वड मी सेन्सेशन्स होते अजून खूप कंट्रोल करते कसे सेन्सेशन आई जी गांडीच्या हायड्रा फेशियल मी ना सगळ्या शेतकरी महिलांना कोळी महिलांना भिल महिलांना ठाकर महिलांना कन्नड शहरात ज्या परेशान आहेत महिला त्यांना सगळ्यांना आवाहन करतो आपल्या पद्धतीचं हिचं फेशियल करा एकदा कारण ही जिथं फेशियल करते ना त्या फेशियल ओरिजिनल नाही आहे लोकप्रतिनिधी आमदार आहे काय अवस्था आहे महिलांची कन्नड तर चोयगाव मतदारसंघामध्ये शेतकरी महिलांची सगळ्याच महिलांची काय अवस्था आहे हिला परवडत असेल आपली काय अवस्था आहे म्हणून हिला ना ओरिजिनल हायड्राफिशियल द्या चिखलातलं डुकरातलं सडलेल्या नाल्यातलं कन्नड शहरातल्या ते हायड्राफिशियल द्या आणि हे जे जे कार्यकर्ते आहेत ना एम आय एम आणि बी जे पी इकडून मुसलमानो का हा महानगराध्यक्ष बनायके इधर हिंदू का नगर अध्यक्ष आईची गांड यांच्या धरून साल्यांच्या आईचा बोसडा काय रे हा गटरगंगा दिसत नाही त्याच्यात नेमत्या जरीलची बायको फाईव्ह स्टार रावसाहेब दानवेची पोरगी सेव्हन स्टार आणि आमच्या मुसलमान यान आमच्या हिंदूच्या बाया आम्ही कुच राहायचं परेशानच राहायचं यांच्या याचा टन्ना फुकून टाका यांना नगर परिषद जिल्हा परिषद लढवायची यांना हायड्रा फेशियल करा कन्नड मध्ये आता ती सुविधा उपलब्ध झाली जी पुण्या मुंबईमध्ये अगोदर होत होती लाज नाही वाटत भिकारचोट किती मी शिकलेली आहे का तू मला माहितीये दहावी पास आहे मी केलेलं लग्न तुझ्यासोबत डायव्हर्स द्या म्हणतो तो देत नाही तुला ठोकणार राम आणि लोकांना मी सांगतो झोडून काढा काही मागं पुढं पाहू नका कसलं आलंय